नमस्कार, कर्स अकॅडमीमध्ये मी राहुल पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षा मला आशा आहे की सर्वांना छानच गेलेली असेल आणि जी येणारी मुख्य परीक्षा आहे ती सुद्धा सर्वांना छानच जाईल. आणि तुम्ही कल्पना करा की राज्यसेवा मुख्य परीक्षा सर्वांना छान गेली, त्यानंतर रिझल्ट आलाय, तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये आलंय, तुम्हाला एक चांगली पोस्ट मिळालेली आहे, एका तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही नियुक्त झालेले आहात आणि सगळं काही सुरळीत चालू असताना तुम्हाला एक फोन येतो आणि त्या फोनमध्ये असं सांगितलं जातं की एका अमुक तमुक गावामध्ये नदीकिनारी अवैध वाळू उपसा चालू आहे. आणि मग तुम्ही संध्याकाळची वेळ असते, त्यामुळे तुम्ही एक दोन पोलिसांना घेऊन सोबत रेड मारण्यासाठी जाता आणि मग तुम्हाला तिथं गेल्यानंतर कळतं की खरंच तिथं अशा प्रकारचं इलिगल काम चालू आहे. आणि मग तुम्ही ज्यावेळेस कारवाई करण्यासाठी पुढे जाता त्यावेळेस काही लोक तुम्हाला लाच देण्याचा प्रयत्न करतात, ते तुम्ही स्वीकारत नाही. मग त्यानंतर काय होतं की एक लोकल लीडर असतो, तो डायरेक्ट एका मिनिस्टरला फोन लावून देतो आणि तो मिनिस्टर तुम्हाला धमकी वजा काही गोष्टी बोलून जातो आणि तेही तुम्ही कॉम्प्रोमाइज करायला तयार होत नाही. हे समजल्यानंतर एक माणूस पुढे येतो आणि तुम्हाला रिव्हॉल्वर दाखवतो आणि तुम्हाला थोडंसं घाबरवण्याचा प्रयत्न करतो. तर ही सिच्युएशन आहे आणि मग अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही काय ऍक्शन घ्याल किंवा कसं या परिस्थितीला समोर जाल, तर ही एक ओव्हरऑल एक केस स्टडी आहे. आणि आपण हे आज डिस्कस का करतोय, अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही सीसॅट मध्ये पाहिलं असेल डिसिजन मेकिंगमध्ये. तर आता इथे आपल्याला मुख्य परीक्षेला ethics म्हणजे चौथा जो पेपर आहे G S general studies four, त्यामध्ये तुम्हाला अशा सहा केस स्टडीज असणार आहेत आणि या सहा केस स्टडी प्रत्येकी वीस मार्काच्या असतील. त्यामुळे जर आपण गुणिल गुणाकार केला तर एकूण एकशे वीस मार्क्स याचे होतील. आणि या केस स्टडीज का इम्पॉर्टंट आहेत, तर त्याचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे चार जी एस पेपर असतील किंवा ऑप्शनल पेपर असतील, या सर्वांमध्ये तुम्हाला सर्वात कमी एफर्ट्समध्ये सर्वात जास्त मार्क्स फक्त या केस स्टडीजमध्ये मिळू शकतात. म्हणजे आपण एक असं कन्सिडर करू शकतो की ज्या विद्यार्थ्यांना केस स्टडी चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करता येतील, त्याची त्यांनी चांगलं जर उत्तर लिहिलं तर त्यांना खूप चांगले मार्क्स येतील आणि ते मेरिट लिस्टमध्ये येऊन आपण हा जो प्रसंग जो काल्पनिक आता डिस्कस केला कदाचित तो त्यांना रिअल लाईफमध्ये सुद्धा फेस करायला मिळू शकेल. तर आता आपण ही केस स्टडीज थोडंसं डिस्कस करूया की अशा केस स्टडीज आपण सॉल्व्ह कसे करायचं, त्याची एक स्टँडर्ड पद्धत आहे आणि जर तुम्ही ही पद्धत फॉलो केलात, केस स्टडी कुठलीही असो, तर तुम्हाला चांगले गुण येतील. तर हा केस स्टडी तर ही सेमच आहे. तर या केस स्टडी केस स्टडीवरती हे चार क्वेश्चन्स आहेत. आपण हे चार केस स्टडीज हे चार क्वेश्चन्स तुम्ही वाचून घ्या.
तर यामध्ये बघा, पहिला प्रश्न आहे की या प्रकरणामध्ये कोणते नैतिक प्रश्न व मूल्ये गुंतलेली आहेत. ठीक आहे. दुसरा, या परिस्थितीत तहसीलदार म्हणून आपल्यासमोर कोणते पर्याय उपलब्ध आहेत. तिसरा प्रश्न आहे की प्रत्येक पर्यायामध्ये कोणते धोके आहेत, म्हणजे हेच जे पर्याय उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये धोके कुठले इन्व्हॉल्ड आहेत. आणि चौथा जो प्रश्न आहे, या परिस्थितीमध्ये आपला सर्वोत्तम व योग्य निर्णय कोणता असावा आणि का असावा. म्हणजे फक्त निर्णय कोणता असावा नाही, तर आपण एखादा निर्णय का घेतोय याची कारण सुद्धा आपल्याला तिथं द्यावी लागणार आहे. तर आता आपण याची एक एक उत्तर बघूया, पण त्या अगोदर मी तुम्हाला एक सांगतो की अशा केस स्टडीज मध्ये जसं क्वेश्चन दिलेले आहेत तुम्हाला, तर त्याच पद्धतीने तुम्ही त्याची उत्तरं स्ट्रक्चर करा. मग त्याला तुम्ही एक नाव द्या किंवा ए द्या, काही चालतं. ठीक आहे. आणि यामध्ये सर्वात पहिलं बघायचं म्हणजे तुम्हाला एक प्रस्तावना द्यावंच लागणार आहे, है ना. जसं आपण जीएस मध्ये सुद्धा उत्तर लिहिताना कुठल्याही उत्तराला आपल्याला प्रस्तावना असेल आणि शेवटी कन्क्लुजन असेल. तर यामध्ये आपण उत्तरामध्ये एक छोटीशी प्रस्तावना दिलेली आहे आणि त्यानंतर आपण हा जो पहिला प्रश्न आहे की या प्रकरणामध्ये कोणते नैतिक प्रश्न व मूल्ये गुंतलेली आहेत, तर हा आपण इथे लिहितोय. याला आपण ए किंवा अ म्हणा किंवा एक नंबर द्या, काहीही चालतं. आता तुम्ही एक लक्ष देऊन बघायचं आहे की एकतर आपण नैतिक मूल्ये कुठली गुंतलेली आहेत किंवा नैतिक प्रश्न काय आहेत हे तर दिलेच आहेत आपण, पण त्यासोबत बघा तुम्ही आपण इथे हे जे स्टेक होल्डर्स आहेत याला आपण मराठीमध्ये भागधारक किंवा भागीदार असंही म्हणू शकतो. तर कुठल्याही केस स्टडीज मध्ये प्रश्न काही का असेना, तुमचं फर्स्ट प्रायोरिटी ही राहिली पाहिजे की अगोदर याच्यामध्ये स्टेक होल्डर्स कोण इन्व्हॉल्ड आहेत. तर आता बघा, सर्वात पहिला स्टेक होल्डर्स आहेत तहसीलदार म्हणजे जे तुम्ही, सेकंड जे पोलीस म्हणजे तुम्ही जे टीम घेऊन गेलाय तिथं ते पोलीस, त्यानंतर कॅबिनेट मिनिस्टर ज्यांनी तुम्हाला फोन केलाय आणि कारवाई थांबवण्यासाठी सांगितलंय, चौथा आहे स्थानिक जे ग्रामस्थ आहेत, याच्यामधूनच कोणी एकाने फोन केलेला असेल किंवा हे ग्रामस्थ त्या गावचे असतील. आणि नंतर शेवटचं बघितलं तर पर्यावरण आणि त्याच्या भावी पिढ्या सुद्धा, म्हणजे जे काही आपण पर्यावरणाची हानी करणार आहे त्याचा परिणाम पुढच्या पिढीवर तर होणारच आहे, त्यामुळे हे सुद्धा एक त्याच्यामध्ये स्टेक होल्डर्स आहेत. आणि आपण हे जे स्टेक होल्डर्स आहेत ना, ज्यावेळेस आपण हे लिस्ट आउट करतो त्यावेळेस आपल्याला काय कळतं की प्रत्येकाचे इश्यूज काय याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत.
है ना? तर आता बघा, तहसीलदार म्हणून कुठले इश्यूज इन्व्हॉल्ड आहेत? एकतर कर्तव्य पालन, है ना? सेकंड आहे सुरक्षा. आपल्याला माहितच आहे, कारण राजकीय नेत्यांनी पण धमकी दिलेली आहे आणि एका लोकल गुंडांनी पण रिव्हॉल्वर दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे वैयक्तिक सुरक्षा सुद्धा हा एक मोठा प्रश्न आहे. राजकीय दबाव जे आता आपण डिस्कस केलं, आणि त्याचबरोबर प्रामाणिकपणा सुद्धा, है ना? आणि या सर्व गोष्टीमधलं नैतिक संघर्ष आहे हा, कारण ज्यावेळेस कोणी ब्राईब तुम्हाला किंवा लाच ऑफर करतंय, ते घ्यायचं आणि कारवाई थांबवायची का तुम्ही प्रामाणिकपणे जे कायदा सांगते ते काम करायचं? सेकंड आहे पोलीस, कारण हे मर्यादित टीमसह तिथं रेड टाकायला गेल्यामुळं त्यांची एक तर जबाबदारी आहे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची, पण त्याचबरोबर जे काही इलिगल काम होते ते थांबवण्यासाठी सुद्धा त्यांची जबाबदारी आहे. त्यानंतर हे जे बेकायदेशीर वाळू उपसा करणारे लोक आहेत, ते अवैध मार्गाने नफा कमवण्यासाठी तिथे काम करत आहेत आणि पर्यावरणाची हानी करत आहेत. कॅबिनेट मंत्री जे सत्तेचा गैरवापर करतात आणि पॉलिटिकल इंटरफरन्स तिथं होत आहे. त्यानंतर आहे ग्रामस्थ. आणि हे ग्रामस्थ का? तर या अवैध वाळू उपसामुळे आहे ना पर्यावरणाची तर हानी होतेच, पण त्या ग्रामस्थांचं सुद्धा काही लोकांची उपजीविका असते त्याच्यावरती डिपेंड, किंवा शेतीवरती त्याचा वाईट इम्पॅक्ट होऊ शकतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्यानंतर पर्यावरण, पर्यावरणाची हानी होते, नैसर्गिक साधन संपत्तीचा अनसस्टेनेबल वेनी वापर होतो, पुढच्या पिढीला जे रिसोर्सेस मिळणार आहेत ते मिळणार नाही. त्यानंतर मुख्य मूल्य, आपण बघा प्रश्नामध्ये विचारलेलं आहे की मुख्य मूल्य कुठले या केस स्टडीमध्ये इन्व्हॉल्व आहेत. तर याचा आपण एक फ्लो चार्ट बनवू शकतो इथे. आता मी इथे लिहिलेलं आहे, इथे फ्लो चार्ट दिलेला आहे, पण तुम्ही एखादा असं सर्कल करून असं इथंही देऊ शकता साईडला, किंवा एखादा चौकोन करून त्याला असे आरो करून असं तुम्ही मूल्य देऊ शकता, कारण हे फक्त एक किंवा दोन वर्ड्स लिहिलेले आहेत आपण. याच्यामुळे प्रेझेंटेशन ही इम्प्रूव्ह होतं तुमचं, आणि जी जागा दिलेली असते उत्तरपत्रिकेमध्ये ती खूप लिमिटेड असते, त्यामुळे तुम्हाला त्या दिलेल्या जागेमध्ये चांगलं उत्तर लिहायला स्कोप मिळतो. एक स्पेस मॅनेजमेंट तुम्हाला करायला चांगली मदत होते. तर याच्यामध्ये मुख्य मूल्य बघा, एक प्रामाणिकपणा आहे, सचोटी, त्यानंतर कायद्याचं राज्य, रूल ऑफ लॉ, धैर्य, नैतिक नेतृत्व, लिडरशिप, अकाउंटेबिलिटी, नंतर एन्व्हायरमेंटल रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा. तर आपण हे बघितलं की यामध्ये काय झालं की आपण पहिला प्रश्न जो होता याचं उत्तर आपण टॅकल केलं. आता आपण हे सेकंड बघूया. सेकंड काय होतं की तुमच्यासमोर पर्याय कुठले उपलब्ध आहेत, आणि तिसरा प्रश्न कुठला होता की त्या प्रत्येक पर्यायामध्ये धोके काय आहेत.
आणि आता हे जे दोन क्वेश्चन्स आहेत आपण दोन्ही क्लब केलं एकत्र, कारण फक्त इथे पर्याय देऊन आपण जर तिसऱ्या सेक्शनमध्ये जर परिणाम दिले असते, धोके दिले असते, थोडंसं स्ट्रक्चर इकडे तिकडे झालं असतं. आणि हे दोन एकत्र करण्यामुळे आपली जागाही वाचेल आणि दोन्ही एकमेकांना गोष्टी ह्या पूरक आहेत, कोरिलेटेड आहेत. तर आता बघा, पहिला जो पर्याय आहे की जो जे काही लाच मिळते, पैसे मिळते ते घेणे, ऍक्सेप्ट करणे आणि शांतपणे तिथून निघून जाणे आणि जे काही होतंय त्याच्यामध्ये अजिबात इंटरफरन्स न करणे. मग याच्यामध्ये धोका काय आहे? तर पहिले फायदा काय, सुरक्षितता मिळते तुम्हाला. सेकंड, जे तुम्ही ब्राईब घेताय ते इलिगल ऍक्ट तर आहेच, करप्ट प्रॅक्टिस आहे ना, प्रोहिबिशन ऑफ करप्शन ऍक्ट अंतर्गत हा गुन्हा आहे. सेकंड, हा प्रकार अनैतिक सुद्धा आहे, कारण तुम्हाला माहित आहे की हे सगळं चुकीचं होत आहे, तरी सुद्धा तुम्ही पैशाला बळी पडून किंवा भीतीपोटी, आमिषापोटी हे सगळं न थांबवता तसंच तिथून निघून जात आहे. आणि यामुळे काय होतं की जे कामं हे इलिगल होत आहेत त्याला अजून प्रोत्साहन मिळतं. सेकंड पर्याय आहे की पोलीस बळ अपुरे आहे असे सांगून माघार घेणे. म्हणजे जवळपास याचेही धोके असेच आहेत की जी गुन्हेगारी होते ती तसंच चालू राहील, पण ते तुम्हाला असं होईल की तुमच्या कर्तव्यापासून दूर जाणं असं किंवा पळपुटेपणा म्हणतो आपण त्याला. तिसरा पर्याय आहे की कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करणे. मग याच्यामध्ये बघा तुम्ही की पोलीस बळ मागवायचं, पुरावे गोळा करायचे, कारवाई करायचं, हा मार्ग योग्य आहे, पण याच्यामध्येही काही प्रमाणामध्ये धोका आहे, कारण आपण बघितलं की त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला एक कॅबिनेट मिनिस्टरही धमकावतोय, तिथला एक लोकल गुंड सुद्धा धमकावतोय, त्याच्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये इथेही धोका आहे. तर आता आपण हा चौथा जो प्रश्न दिलेला आहे या केस स्टडीमध्ये तो पाहूया. चौथा आहे की सर्वोत्तम योग्य निर्णय, म्हणजे तुम्ही कुठला सर्वात योग्य निर्णय यामध्ये घेणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये सर्वात योग्य कुठला पर्याय आहे तर तो आहे तिसरा, कायद्याप्रमाणे तुम्ही जी कारवाई करणार आहात. तर यामध्ये हे उत्तर लिहिताना सुद्धा तुम्हाला जे काही कारवाई करणार आहेत त्याला तुम्हाला थोडं कॅटेगराईज करता येईल. कसं करता येईल ते, तर एक जे तुम्हाला इमिडिएट काय करायचं, इमिडिएट तुम्हाला अगोदर टीम वाढवावं लागेल. तुम्ही एक दोन कॉन्स्टेबल, तीन कॉन्स्टेबल घेऊन तिथे गेलात तर तुम्हाला अगोदर फोन करून अजून पोलीस मागवावे लागतील, जेणेकरून सर्वांची सुरक्षितता सुनिश्चित होईल. सेकंड आहे की जो कोणी रिव्हॉल्वर दाखवतोय किंवा शस्त्र घेऊन तुम्हाला धमकी दाखवतोय त्याच्याशी डायरेक्टली कॉन्फ्लिक्ट न करता अगोदर आपण आपली सुरक्षितता बघायची. टीम ज्यावेळेस येईल पूर्ण, त्यानंतर जे काही तिथं होत आहे त्याचं व्हिडिओग्राफी करणे, त्याचे पुरावे नोंदवणे, या गोष्टी करता येईल. परत जे वाहनं आहेत, जे काही यंत्रसामग्री आहे तिथं ती जप्त करता येईल. सेकंड आहे की राजकीय दबाव हाताळणे, म्हणजे तुम्ही त्या कॅबिनेट मिनिस्टर सोबत कसं डील करणार आहात. आता याच्यामध्ये एकतर हे कन्फर्म आहे की तुम्हाला व्यक्तीपेक्षा संविधानासोबत निष्ठा ठेवावी लागेल आणि जो कायदा सांगतोय त्याप्रमाणे तुम्हाला कारवाई करावी लागेल. मग या केसमध्ये तुम्ही काय म्हणू शकता, मंत्र्यांना नम्रपणे सांगू शकता की मी जे काही करतोय ते कायद्याप्रमाणे करतोय, हो ना. आता सेकंड याच्यामध्ये मी एक थोडंसं ऍडिशन करतो की अशा प्रकारची केस आपल्याकडे एक ते दीड महिन्याखाली झालेली होती. आपल्या सर्वांना माहित आहे, आपण नाव कुणाचं घेत नाही. आणि त्या केसमध्ये ज्या I P S होत्या महिला अधिकारी, त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या ऑफिशियल नंबरवरून मला फोन करा आणि मग त्या ऑर्डर लेखी द्या मला. मग अशा पद्धतीचंही तुम्ही इथे एक ऍक्शन घेऊ शकता. तिसरं आहे जी कायदेशीर कारवाई. आपण आताच जे डिस्कस केलं की भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा जो आहे त्या अंतर्गत गुन्हा नोंदवणे, शस्त्र ज्यांनी तुम्हाला दाखवलेलं आहे त्याच्यावरती जो काही रिलेव्हंट कायदा आहे त्याच्यानुसार गुन्हा दाखल करणे, परत हा जो पर्यावरण संरक्षण कायदा आहे त्याच्या अंतर्गत जे कोणी लोक इन्व्हॉल्व आहेत त्यावरती कारवाई करणे. म्हणजे एकूणच काय तर या पूर्ण प्रकरणामध्ये जे कोणी लोक इन्व्हॉल्ड आहेत, वाळू उपसा करणारे, लाच देणारे, परत शस्त्र दाखवून तुम्हाला धमकी देणारे, राजकीय हस्तक्षेप करणारे, तर या सर्वावरती तुम्ही जी काही योग्य कारवाई ती तुम्हाला करावी लागेल. आणि अशा केसमध्ये ना तुम्ही हे कायदे पण तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील, जे कुठला रिलेव्हंट कायदा आहे ते तुम्ही तुम्ही इथं मेन्शन करा, म्हणजे तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. त्यानंतर अजून एक मी तुम्हाला एक चांगली टिप हे सांगेन की आता हे बघा, आपण एक इथं एक फ्लो चार्ट तयार केलेला आहे. तर या फ्लो चार्टमध्ये आपण काय केलंय तर अशा प्रकारचे जे वाळू उपसा होतोय तो थांबवण्यासाठी एक आपण प्रतिबंधक उपाय म्हणून लॉंग टर्मसाठी काय करणार आहे, है ना. हे उत्तर तर आपलं ह्या casestudy पुरतच झालं. तर आता इथं काय करता येईल आपल्याला की नदी काठावरती ड्रोन किंवा सीसीटीव्ही हे सेट करणं, त्यानंतर जे भरारी पथक असतं किंवा एकदम मध्ये जाऊन आपण रेड टाकणं, बघणं काय कसं आहे. त्यानंतर जे एक तक्रारीसाठी एक तुम्ही हेल्पलाईन सुरू करू शकता, जेणेकरून ज्या कुठल्या ग्रामस्थाला हे काही दिसेल किंवा कुठल्याही माणसाला दिसेल तो फोन करून सांगेल, इन्फॉर्म करेल.
त्यानंतर तुम्ही एक लॉंग टर्मसाठी अजून एक करू शकता की जे काही लोक आहेत तिथले त्यांच्यामध्ये थोडंसं अवेअरनेस जनरेट करणे की आपण अशा प्रकारचं जे इलिगल सँड मायनिंग आहे ते केलं तर कसं नुकसान होतं आपल्याला, पर्यावरणाला आणि आपल्याच पुढच्या पिढीला सुद्धा, जेणेकरून यांच्यामध्ये एक जनजागृती होईल. आणि यानंतर सर्वात शेवटी आपल्याला एक कंक्लुजन लिहावं लागेल. हे एकदम ब्रीफमध्ये दोन ते तीन किंवा चार ओळीमध्ये तुम्ही हे कंक्लुजन लिहू शकता. तर आता आपण हे पूर्ण केस स्टडी सॉल्व्ह केलेली आहे, है ना. तर इम्पॉर्टंट काय आपल्याला की सुरुवातीला केस स्टडी खूप लक्ष देऊन वाचणे, त्यानंतर त्याच्यामध्ये प्रश्न कुठले विचारले ते बघणे आणि त्या प्रश्नाप्रमाणे आपल्या उत्तराचं स्ट्रक्चर तयार करणे. इंट्रोडक्शन आलं, शेवटी कंक्लुजन आलं आणि त्यामध्ये मी ज्या दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या. काही केस स्टडीजमध्ये काय होतं की डायरेक्टली तिथे विचारलं जातं की स्टेक होल्डर्स कोण आहेत, भागीदार कोण आहेत, आणि जरी तिथे दिलेलं नसेल तरी मी सांगेन की तुम्ही तिथे भागीदार कोण आहेत ते लिहा, जेणेकरून तुम्हाला उत्तर लिहायला सोपंही जाईल आणि त्याचबरोबर आहे ना तुमचं उत्तर खूप छान दिसेल, कॉम्प्रिहेन्सिव्ह दिसेल. सेकंड, आता मी हे जे सांगितलं की अशा प्रकारचे प्रकरण परत होऊ नयेत किंवा कमी व्हावं म्हणून लॉंग टर्म मेजर सुद्धा तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अजून एक मी गोष्ट सांगेन ती म्हणजे काही केस स्टडीज मध्ये काय असतं की ऑप्शन्स फक्त अवेलेबल आहेत किंवा एकतर तुम्हाला ऑप्शन्स देतात की हे ऑप्शन्स आहेत आणि याच्यामध्ये पॉझिटिव्ह काय आणि निगेटिव्ह काय, म्हणजे मेरिट्स आणि डिमेरिट्स, किंवा काही मध्ये फक्त ऑप्शन्स देतात आणि तुम्हाला सांगतात की प्रत्येक ऑप्शनमध्ये मेरिट आणि डिमेरिट कुठले आहेत. मग त्यावेळेस तुम्हाला त्याचे प्रत्येकाचे दोन दोन तरी मेरिट डिमेरिट लिहावं लागतील. आणि जिथे तुम्हाला डायरेक्टली विचारलं की बाबा इथे रिस्क काय इन्व्हॉल्ड आहे, तर त्यावेळेस तुम्ही असं बॉक्स करून याचं उत्तर लिहू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर ही होती एक केस स्टडी, आपण एक सॅम्पल केस स्टडी आज डिस्कस केली आणि अशा जवळपास आपण वीस केस स्टडी सॉल्व्ह करणार आहोत. आणि या वीस केस स्टडी जर तुम्ही सॉल्व्ह केल्यात तर तुम्हाला मुख्य परीक्षेमध्ये खूप चांगल्या प्रकारे केस स्टडी सॉल्व्ह करता येतील आणि तुम्हाला शुअर शॉट खूप चांगले मार्क्स येतील. तर या वीस केस स्टडीची प्रॅक्टिस कुठे होणार आहे, तर आपण super thirty mentorship batch ही चौदा डिसेंबर पासून चालू करणार आहे. चौदा तारखेला पहिला जी एस वन चा पेपर होणार आहे, सेक्शनल पेपर, तो सर्वांसाठी फ्री असणार आहे. आणि त्यानंतर आपण जी एस फोर चे आपल्याकडे एक फुल लेंथ पेपर होईल आणि दोन सेक्शनल पेपर आणि इतर आपण किमान आठ ते दहा केस स्टडीज आपल्याकडून सॉल्व्ह करून घेणार आहेत.
तर मी सर्वांना हेच सांगेन की तुम्ही चौदा तारखेचा जो फ्री पेपर आहे तो तुम्ही लिहा आणि त्याचबरोबर हा जो super thirty mentorship programme आहे आणि सेकंड आम्ही एक मेन्स टेस्ट सिरीज पण चालू करतोय, जी मुख्य परीक्षा होणार आहे मार्चमध्ये, त्यासाठी. आणि त्याचबरोबर हे जे दोन्ही प्रोग्राम्स आहेत, super thirty mentorship batch आणि मेन्स टेस्ट सिरीज, हे दोन्ही प्रोग्राम्स जे विद्यार्थी पुढच्या वर्षासाठी प्रयत्न करतायत, म्हणजे दोन हजार सव्वीस ला प्रिलिमसाठी अपिअर होणार आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे की जेणेकरून तुमचं answerwriting आतापासूनच इम्प्रूव्ह होईल. कारण सिलेबस एवढा मोठा आहे आणि पेपर्स एवढे आहेत की आपल्याला हे फक्त मी प्रिलिम झाल्यानंतर अभ्यास करतो म्हटलं तर नाही होणार. तर कदाचित तुमचं वाचून होईल, पण फक्त वाचून नाही चालणार, तुम्हाला आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करावीच लागणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चौदा तारखेला फ्री पेपर आहे. मी तुम्हाला सांगेन की तुम्ही या ऑफलाईन सेंटरवरती पेपर सॉल्व्ह करा आणि आम्ही तुम्हाला पहिला पेपर सर्वांना फ्रीमध्ये इव्हॅल्युएशन करून देणार आहे. Thank you.